जिल्ह्यातील शासकीय कार्यालयात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा, सरपंच तथा ABSचे जिल्हा सचिव सुनील घनगाव. हिंगोली. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस हिंगोली जिल्ह्यामध्ये वाढत असून सर्वसामान्य नागरिक हे आपले काम घेऊन शासकीय कार्यालयात येत असतात, परंतु बऱ्याच कार्यालयामध्ये पाण्याची व्यवस्था केलेली नाही. त्याकरता प्रशासनाने लक्ष देऊन शासकीय कार्यालयात व निमशासकीय कार्यालयात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी ब्रह्मपुरीचे सरपंच तथा डॉक्टर अण्णाभाऊ साठे ABS संघटनेचे जिल्हा सचिव सुनील घनगाव यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. ते आपल्यासोबत आहेत, ऐकूया.
नमस्कार, मी सुनील प्रकाश घनगाव, सरपंच ब्रह्मपुरी तथा डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स संघटना हिंगोलीचा जिल्हा सचिव आहे. तर या संघटनेमार्फत मी शासनाला अशी विनंती करतो की त्यांनी वर्दळीचे ठिकाण आहेत, त्याचबरोबर जे प्रशासकीय इमारती कार्यालय आहेत, अशा ठिकाणी पाण्याची व्यवस्था करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जे खेड्या गावातून, गावकोसातून जे कर्मचारी, कस्टमर किंवा जे शेतकरी येतात त्या कार्यालयामध्ये, तर त्यावेळेस त्यांना पिण्याची पाण्याची व्यवस्था होत नसती आणि त्यामुळे त्यांची हेळसांड होत आहे. त्याचबरोबर थोडं जरी पाण्याची आवश्यकता भासली तर त्यांना 20 रुपयाची बिसलेरी त्यांना घ्यावं लागते. तर ही ज्या गरीब गोरगरीब जनतेला, त्या शेतकऱ्याच्या खिशाला कात्री लागण्यासारखंच आहे. तर माझी पुन्हा एकदा विनंती आहे सरकारला की आपण वर्दळीच्या ठिकाणी, त्याचबरोबर तुमच्या प्रशासकीय कार्यालय यामध्ये पाण्याची व्यवस्था करणं हे खूप अत्यंत गरजेचं आहे आणि ही गोष्ट गांभीर्यानं लक्षात घेऊन शासनानं तात्काळ यासाठी उपाययोजना करावी व ते कार्य करावे ही विनंती करतो.